जयमल्हार क्रांती संघटनेचे संस्थापक अध्यक्ष व रामोशी बेरड बेडर समाजाचे नेते दौलतनाना शितोळे यांना दिनांक पाच फेब्रुवारी दोन हजार तेवीस रोजी खुनाची धमकी आल्याने त्यांनी शिरूर पोलीस स्टेशन येथे धमकी देणाऱ्यांविरोधात दिनांक नऊ फेब्रुवारी रोजी रीतसर फिर्याद दिली. त्यानंतर शिरूर पोलिसांनी तात्काळ यातील आरोपींना अटक केली, परंतु खुनाच्या धमकीची ही गंभीर घटना वाऱ्यासारखी पसरल्याने शुक्रवार दिनांक दहा फेब्रुवारी दोन हजार तेवीस रोजी शिरूर पोलीस स्टेशन येथे अनेक समाज बांधवांनी एकत्र जमून धमकी देणाऱ्यांचा निषेध करत प्रशासनाला निवेदन दिलंय. तसेच या खुनाच्या धमकी प्रकरणातील पाचही आरोपींवर मोक्का व एम पी डी कायद्यान्वये कारवाई होण्याची मागणी बरोबरच दौलत नाना यांना पोलीस बंदोबस्त मिळण्याचीही मागणी यावेळी करण्यात आली आहे. शिरूर भाजपनेही या संघटनेचा तीव्र निषेध करत शितोळे यांना पाठिंबा दर्शवलाय. यावेळी नेमके काय म्हणाले दौलतनाना शितोळे व त्यांनी काय आवाहन केलंय आपल्या समाज बांधवांना, याच बातमीचा प्रत्यक्ष आढावा घेतलाय आमचे विभागीय संपादक रवींद्र खुडे यांनी. पाहुयात.
शिरूर पोलीस स्टेशन या ठिकाणी दोन दिवसापूर्वी एक व्यक्तीचा फोन माझ्या व्हॉट्सअप कॉल आला आणि त्या तो फोन आपण रेकॉर्ड करून पोलीस स्टेशनला पाठवला. त्याच्यानंतर पोलिसांनी पोलिसांचं काम केलेलं आहे. खास करून मी आपल्याला या ठिकाणी सांगेन की आज मला हे काय इथं बाकीचे जे काय जमा होणार होती मला सांगता येणार नाही, मला कळवलं नाही. मी फक्त आज साहेबांचं एक अभिनंदन करण्याकरता या ठिकाणी येणार होतो आणि अभिनंदन एखाद्या अधिकाऱ्याचं का करावं याच्याकरता या ठिकाणी मला बोलावंसं वाटतं की याच्यात दोन तीन दिवसापूर्वी जो कॉल झाला त्याच्यानंतर मी राऊत साहेबांना तो विषय सांगितला आणि त्याच्यानंतर राऊत साहेबांनी राऊत साहेबांचं काम चालू केलं. मी मुंबईला गेलो, आदरणीय देवेंद्रजींना भेटलो, बावनकुळे साहेबांना भेटलो आणि त्या ठिकाणी ही सगळी वस्तुस्थिती सांगितली. आणि अनेक वर्षापासून म्हणजे मला वाटतं चार ते पाच वर्षापासून हे असे सर्व कुटाणे आपल्या माझ्या मागं होत आहेत. ही सगळी वस्तुस्थिती त्यांच्यापाशी आहे, कारण आपण प्रत्येक याच्यामध्ये लेटर असन किंवा आपले निवेदनं असतील किंवा ह्या माध्यमातून आपण त्यांच्यापर्यंत तो मेसेज आहे. आणि हे झाल्यानंतर मग त्यांनी तुरंत या पुणे जिल्ह्याचे एस पी साहेब एस पी साहेबांना कॉल केला. एस पी साहेबांनी ब एल सी बीला जे आता हे आहेत त्यांना सांगितलं आणि त्यांनी खाली साहेबांना परत हे केलं. तोपर्यंत आरोपी पकडले गेले होते. म्हणजे खऱ्या अर्थानं वरून जोपर्यंत फोन आलता त्याच्या आधी आरोपी पकडले गेले. ते खऱ्या अर्थानं राऊत साहेब आणि त्यांची सर्व टीम जी होती त्यांच्याकरता या ठिकाणी टाळ्या वाजवायला पाहिजे. त्या याच्याकरता मी एकटाच आणि माझे काही चार दोन मंडळी या ठिकाणी निवेदन देण्यासाठी येणार होतो. मी माझ्या सिंदुडी गावाला सुद्धा या ठिकाणी खास करून म्हणजे तालुक्यातलेच लोक या ठिकाणी बऱ्यापैकी आलेले आहेत आणि खास करून शिंदोडी गाव असन, शिंदोडी गाव कायमच माझ्या पाठीमागं ताकदीने उभं राहिलेलं आहे. काल मी सकाळी पाहिलं की आपण सर्व गाव त्या ठिकाणी जमवून त्या ठिकाणी निषेध व्यक्त मा मारुती मंदिरासमोर केला, ती पण पाहिलं. खऱ्या अर्थानं ही जी गोष्ट आहे ह्या ठिकाणी मला सुद्धा एक एक शॉक बसणारे आहे. आपण गेल्या चोवीस पंचवीस वर्ष समाजकार्यामध्ये काम करतो. समाजकार्यात जे काय असेल ते झोकून दिलेलं या समाजाकरता, अनेक समाजाकरता आपण बहुजन समाजाकरता काम करतो आणि त्याच्यामधून अनेक दुश्मन आपण तयार केलेले आहेत, हे आज आपल्याला दिसत आहे. मग दुश्मन जे आपले मेन दुश्मन आहेत त्यांच्यात काही दम नाही, ते आपल्याला काही करू शकत नाही, आपल्याला बोलू शकत नाही. म्हणून त्याच्यामध्ये असे काही जे लोक आहेत ते इतर डायव्हर्ट करायचं आणि त्यांच्यापासून आपल्याला तक तकलीफ होईल, त्यांच्यापासून आपल्याला काय विजा होईल ही त्याची क हे करायचं आणि त्या पद्धतीने आता काम ह्या ठिकाणी चालू आहे. मी आपल्याला ह्या ठिकाणी एकच सांगन की दौलत शितोळ्यांनी हे बाकीचं जी सोडलेलं आहे हे परत त्या ठिकाणी जायला लावू नका. याच्या पाठीमागं कुणी असेल, हे एक मोहरा आहे, याच्या पाठीमागं अनेक लोक असणार आहेत. ते आता पोलीस खात्याचं जे हे आहे ती हे आहे एल सी बी असन किंवा एस पी साहेब असन किंवा राऊत साहेब असन, यांनी सगळ्यांनी त्या ठिकाणी हे काम चालू केलेलं आहे आणि त्याच्यामध्ये ते लास्टपर्यंत जाऊन त्याचा छडा लावतील ही मला खात्री आहे. पण खास करून हे मेसेज या ठिकाणी मी देणार आहे की मी ज्या जातीमध्ये जन्माला आलोय त्या जातीला हे काही नवीन नाही, हे नवीन नाही, पण माझ्या आयुष्यामध्ये ज्या गोष्टी मी टाळल्यात, ज्या गोष्टी मी सोडल्यात त्यामध्ये परत मला त्या ठिकाणी यायला लावू नका अशी या ठिकाणी आपल्या सर्वांसमोर मी आवाहन करतो. मी माझ्या या ठिकाणी पोलीस खात्याला तर धन्यवाद दिलेलाच आहे, सर्व बाकी समाज बांधवांना या ठिकाणी मी आवाहन करणार आहे की बऱ्याच ठिकाणी आता अजून मला वाटते फक्त एक व्हॉट्सअपला एक मेसेज पडला तुमच्या आजच्या ज्या बाला गेलेल्या नाहीत, म्हणजे व्हॉट्सअपला याला गेलेल्या नाहीत, तर त्यामध्ये माझं समाज बांधवांना या ठिकाणी युवक अध्यक्ष वगैरे आलेले आहेत काही लोक, त्यांना सर्वांना माझी विनंती आहे की हे आपण चोवीस वर्षापूर्वी स्वीकारलेलं काम आहे की कानून कायदा जे आहे त्या कायद्याने आपण चालणार आहे, कायद्याने आपण कायदा पाळणार आहे, कायद्याने आपण सर्व जे काय करणार आहे. पोलीस पोलिसांचं काम आपण पाहिलेलं आहे, त्यांनी केलेलं आहे. आपल्याकडून कुठलीही चुकी, कुठलंही कुठलंही कृत्य, कुठलंही काम होणार नाही. मी मा महाराष्ट्रातल्या माझ्या समाज बांधवांना या ठिकाणी सांगतो, ज्या दिवशी तुमच्याकडून असं कोणतं या ठिकाणी ह्या व्यक्तींना म्हणा किंवा अनेक कुणाला जर याच्यामध्ये काही जर अडचणी जर आल्या किंवा तुम्ही जर होऊन जर हे केलं तर मी संघटना सोडून देईन आणि मी गरीब असेन. माझ्या सर्व समाज बांधवांना सांगतो, कारण मी आता पाहिलेत काय काय मेसेज असे पडतात की म्हणजे त्याच्यामध्ये अनेक काही ठिकाणी चुकीचे मेसेज जाऊ शकतात. त्यामुळं आपण विनंती आहे माझी सगळ्यांना की आपल्याला ज्या मार्गावरून आपण मार्ग रामोशांनी सोडलेला आहे तो मार्ग आपल्याला परत करायचा नाही. आपल्याला जे दौलतनाना शितोळे या ठिकाणी चोवीस वर्ष आहे तो कसा आहे काय आहे सर्वांना माहिती आहे. त्यामुळं त्या व्यक्तीसुद्धा त्या गोष्टीत विचार करणारे आहेत की जर काय जर उद्या जर घडलं, काय जर कोणत्या जर गोष्टी थोड्याफार हे आता मेसेज दुनियादारी फोन हे याच्यावर ठीक आहे, पण अनेक गोष्टी पुढच्या जर वाढल्या तर याच्यानंतर काय होणार आहे ही समाजाची सुद्धा मला मदत लागणार नाही, कारण त्या गोष्टीत मी पक्का आहे. कारण मी ज्या गोष्टी सोडल्यात, मी परत एकदा सांगतो, ज्या गोष्टी सोडल्यात त्याला मला परत त्याच्यामध्ये आणायचं नाही आणि मला त्याच्यामध्ये आणू नका अशी मी सर्वांना विनंती करतो. मी माझ्या समाज बांधवांना परत एकदा सांगेन की कायद्याने चालणारा हा रामोशी बेडर समाज झालेला आहे. आपण कायदा मोडत होतो पहिलं, आपण कायद्याने चालणार आहे, कायद्यानेच चालणार आहे. याच्यामध्ये आपण ज्या मागण्या केलेल्या आहेत, समजा मोका आसन किंवा एम पी डी आसन किंवा जे कायद्यामध्ये बसन त्या याच्यामध्ये ह्या सर्वांना त्या ठिकाणी कसं त्याच्यामध्ये जाते याची आपण खात्री करणार आहे, आपण काळजी घेणार आहे. हा गुन्हा काही लय मोठा नाही, म्हणजे आज उद्या किंवा चार दिवसांनी, दहा दिवसांनी, आठ दिवसांनी यांना जामीन होणार आहे. मी खास करून एक सांगतोय तुम्हाला याच्याकरता की हा लय दिवस जेलमध्ये राहणार नाहीत, म्हणून हे जेलमधून आले की आपण कुठेतरी काहीतरी तकलीफ देणं किंवा कुणाला काही हे करणं, हे एक एका गरीब कुटुंबात जन्माला आलेलं घाबडं आहे. हे महेंद्र मल्लावला मारलं म्हणजे दौलत शितोळ्याला मारणार एवढी लायकी यांची नाही आहे. कारण दौलत शितोळ्याला दौलत शितोळ्याच्या छातीला किंवा अंगाला पा पास करून जाणारी गोळी अजून जन्माला आलेली नाही आणि ती गोळी जर जन्माला आली तर ती व्यक्ती आणि ती कंपनी सुद्धा राहणार नाही.
येळकोट येळकोट. आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नायकांचा.
आणि याच्यामुळं याच्यामुळं मी माझं सगळ्यांना सांगणं आहे, कायद्याने होणार आहे, त्यांच्या मरणाने ती मरणार आहेत, मरणार आहेत म्हणजे आता मला वाटतं महेंद्र मल्लावची केस आता बोर्डावर आलेली आहे, त्याच्या के त्यांच्या केसीमध्ये आजपर्यंत आपण कधीही लक्ष घातलं नाही, कधीही कोणत्या इंटरफेअर आपण केला नाही. पण जर दौलत शितोळ्याच्या याच्यामध्ये इंटरफेअर करत असताना तर मी मीडियासमोर या ठिकाणी सांगतो की मी आठ ते दहा दिवसामध्ये, पंधरा दिवसामध्ये, वीस दिवसामध्ये ह्या केसच्या याच्यावरती एक सेपरेट वकील मी आदरणीय उज्ज्वल निकम साहेब याच्यावरती मी वकील अपॉइंट करण्यासाठी मी गृहराज्यमंत्र्यांना मी विनंती करणार आहे आणि उज्ज्वल निकम साहेबांना विनंती करून ह्या केसमध्ये लक्ष घालून हे जे आरोपी आहेत याच्यामधले यांना फाशीची शिक्षा किंवा जन्मठेप व्हावी याच्यावरती आपण कायद्याने काम करणार आहे. आपण आतापर्यंत होऊन कुणाच्या मध्ये हे करू, राहिला विषय त्याच्यामध्ये बा पुण्याच्या काही गुंडांचा किंवा काय, तर ही त्याच्या त्याच्या पद्धतीने त्यांचं त्यांचं काम चालू आहे, आपल्या पद्धतीने आपलं काम चालू आहे. आपण आपलं चांगलं चांगलं काम करत राहा, त्यांचं त्यांच्या पद्धतीने करू द्या. ज्या दिवशी काय अशा गोष्टी येत्या आणि अशा गोष्टी होत्या त्या दिवशी त्यांनाही कळन, समाजालाही कळेन, पोलिसांनाही कळेन, सगळ्याला कळेन. त्यामुळं आपण खास करून या ठिकाणी आपण या ठिकाणी आलात की आपण ज्या अधिकाऱ्यांनी ज्या अधिकाऱ्यांनी दोन दिवसाच्या आतमध्ये म्हणजे जी व्यक्ती न गावणारी न हे होणारी ती व्यक्ती कशी कशी पकडली त्यांनी त्यांनी हे केलं, त्यामुळं मी आज या ठिकाणी मी साहेबांना येऊन त्यांचा धन्यवाद करणार होतो आणि म्हणून आपण या ठिकाणी मेसेज गेला म्हणून आपण आला. परत एकदा सांगतोय की कुठंही काहीही गालबोट कशाला लागणार नाही, कुठेही महाराष्ट्रामध्ये हे नाही. तुम्हाला लिगली आता निवेदनं बाकी आता पडायला लागले, तर याला तुम्ही जबाबदारी, तुम्ही काळजी घ्या त्याचं, तुम्ही खा खात्रीपूर्वक सगळ्या गोष्टी हे करा, असं सगळ्यांना या ठिकाणी हे सांगतो. आपण नुसता मेसेज मिळाला म्हणून एवढी स याच्यामध्ये आपण लोकसंख्येने या ठिकाणी जमा झाले. याच्यामध्ये फक्त रामोशी समाज नाही, अठरा पगड जाती या ठिकाणी शिरूरमधल्या आलेल्या आहेत आणि त्यामध्ये मी सर्वांना धन्यवाद देतो आणि पत्रकार महोदयांना सुद्धा मी सांगतो की आपण आवर्जून जो विषय मी या ठिकाणी सांगितलेला आहे तो विषय आपण मांडा आणि खास करून राऊत साहेबांना परत एकदा धन्यवाद देतो. थांबतो. जय मल्हार, जय उमाजी.
महाराष्ट्राचे लोकनेते, बहुजनांचा बुलंद आवाज दौलत नाना शितोळे यांना काही समाजकंटकांनी जीवे मारण्याची धमकी दिली होती आणि त्या संदर्भामध्ये तक्रार दाखल झाल्यानंतर शिरूर पोलीस स्टेशन असेल, लोणीकंद पोलीस स्टेशन असेल, आमचे जिल्हाधिकारी साहेब असतील, या सर्व प्रशासनाने अतिशय चांगल्या प्रकारचं कर्तव्य बजावून आरोपींना अटक केलेली आहे. आणि म्हणून आम्ही दौलत नाना शितोळे यांचे सर्व समाजातील समाज बांधव या ठिकाणी प्रशासनात उत्तम कार्य करणारे या शिरूर पोलीस स्टेशनचे अधिकारी, त्यांचे सर्व सहकारी यांना चांगलं काम, चांगलं कर्तव्य केलं म्हणून त्यांचा सन्मान करू इच्छितो. सर्व अधिकाऱ्यांनी समजावा.